एक नंबर काम चालू आहे.
हे सर्व तुमच्यासाठी आहे बरं का, जे जिंकल त्याला आहे.
नाही ती मी गाडीत घेऊन जाणार आहे आता.
कोण?
मी.
महिलांसाठी? महिला, तू काय महिला आहे का?
मला वाटलं आपल्यासाठी आणलंय म्हणून म्हणलं होतं आता जावं गाडीत घेऊन.
आमच्या माता बहिणींसाठी आहे ते.
असं आहे काय?
हा, खेळामध्ये ज्या जिंकतील त्यांच्यासाठी अण्णांनी खास बक्षीस ठेवलेलं आहे.
बर बर बर. हा, असं आहे वय.
महिला मंडळ, आणखी एकदा अण्णांसाठी जोरदार टाळ्या सर्वांनी. तुमच्यासाठी खास मी या ठिकाणी एक गाणं सादर करणार आहे.
आहा.
आणि ज्या घरामध्ये तिची ओळख नाही, ज्या माणसांना ती ओळखत नाही, एके दिवशी त्यांच्या घरामध्ये तिला आयुष्य काढायचं असतं. ते तुम्ही आणि मी संगच आणि सारखंच आहे. म्हणून खास आकाशदादा शिंदे म्हणतात, ला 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 हो हो हो. बघा, त्या दिवशी जो महोत्सव होता, मी कार्यक्रमाला या स्टेजवर होते बहुतेक. इथंच होतो ना कार्यक्रम? तिकडे होता का? पण असंच होतं ते काहीतरी, मला वाटतं मी तिथेच आहे असं वाटतंय, काहीच बदल नाहीये. आणि ती मी गवळण म्हटली होते, कान्हा चालो मारो घर कामच. ही गवळण एवढी व्हायरल झाली, खूप व्हायरल झाली, खूप म्हणायची हीच गवळण अजून एकदा म्हणायची असा अण्णांचा निरोप आहे, कार्यकर्त्यांचा निरोप आहे. पण तुमच्यासाठी खास अण्णांनी सांगितलं मुलीचं गाणं झालं पाहिजे म्हणून म्हणायचं आहे. आई काय म्हणते, माय काय म्हणते, बाप काय म्हणतो आणि पोरगी काय म्हणते. महिला म्हणता, रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली. आणि मोठी झाल्यावर अग चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, बया चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून ग गेली.
आहा. वाल्मिक अण्णा कराड साहेब आणि DM साहेब यांच्यापाशी मुलीला, बहिणीला, आईला म्हणजे स्त्री जातीला खूप मोठा आदर आणि खूप मोठा सन्मान आहे. महिला मंडळ, रत्नासारखी जतन केली, अग रत्नासारखी जतन केली, बया चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली.
चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली.
लेकीचं लग्न आहे, सभा मंडप दारामध्ये जमलेला आहे. सभा मंडपामध्ये माता बहिणी रडत आहे. नवरीबाई मंडपामध्ये म्हणत आहे, माझी आई रडते, माझी आई रडते, माझी आई रडते. नवरी म्हणते महिला मंडळ, माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून. आणि काय म्हणते, माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली यो कळप सोडून,
हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
क्या बात तर महिला मंडळ, आई रडते म्हणून बापाला रडायला येत नाही का? येते रडू, पण गडी माणसाचं रडू हे छातीमध्ये असते असं म्हणायचं आहे. माझ्या माता बहिणीला विनंती आहे, अण्णांनी एवढा महोत्सव केलेला आहे, तुमच्यासाठी आहे. आजच्या दिवस मोबाईल बघू नका, पण कार्यक्रम मात्र बघा, कारण त्यांनी सर्व कार्यक्रम वेचून वेचून महाराष्ट्रातले उत्कृष्ट कलाकार खास तुमच्यासाठी आणलेले आहेत. म्हणून म्हणायचं आहे, माझा बाप रडतो, बाप रडतो, माझा बाप रडतो, माझा बाप रडतो मंडप धरुना, माझा बाप रडतो मंडप धरुना, माझा बाप रडतो मंडप धरुना, माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
हृदयामधलं काळीज चाललं सोडून, माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
चला लाला लाला लाला. महिला मंडळ, तुमची आणि माझी रीत एकच आहे. आपण बहीण भाऊ, आपला भाऊ आणि आपण लहानचे मोठे एकाच घरात झालेलो, एकाच शाळेमध्ये शिकलेलो, नाही का, एकाच अंगणामध्ये खेळलेलो. मग लग्नाच्या दिवशी भावाला आठवण होते, भावाला सगळं आठवतं. म्हणून नवरीबाई म्हणते, माझा दाद्या रडतो, दादा रडतो ग माझा, माझा दादा रडतो, माझा दाद्या रडतो गळ्यात पडून, माझा दाद्या रडतो गळ्यात पडून. दाद्या रडतो, दाद्या.
चांगला दादा, दादा चांगला आहे म्हणलं, चांगला दादा आहे म्हणलं हो तुमचा.
आ अहो अश्रू अनावर झाले.
असं झालंय काय?
आणि मग काय तर त्या थोड्यात विसरूनच गेले की मी बाई आहे म्हणून.
असं आहे काय?
त्यांना वाटलं ही बहीण आणि मी भाऊ आहे काय की, म्हणून म्हणायचं आहे, माझा दाद्या रडतो गळ्यात पडून.
बरं चला. आहा
आणि काय म्हणतोय, माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून, सोन्याची बाहुली मला चालली सोडून,
आहा, सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
वा वा आहा. लेक गरीबाची असो श्रीमंताची असो, महिला मंडळ लेक कुणाची बी असू द्या, लहानची मोठी झाली की तिला एके दिवशी लग्न करून जावं लागतं. म्हणून शेवटच्या वळीमध्ये आकाश शिंदे म्हणतात, ज्याची होती त्यानं नेली, ज्याची होती त्यानं नेली, अहो ज्याची होती त्यानं नेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली.
लावलेली माया आज माया हो गेली, लावलेली माया आज माया हो गेली.
आता रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली. अगं बाया चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून.
अगं चिमणी माझी उडून ग गेली.